लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की लक्ष्मीला आता जानूची खूप काळजी वाटत असते. तिला वाटत असतं की जयंत तिची काळजी घेत असेल का नाही. त्यानंतर लगेच वीणा लक्ष्मीला म्हणते की अहो आई, मग आपण लगेच जानूला व्हिडिओ कॉल करून पाहूया की जानू कशी आहे आणि शंभर टक्के ती अगदी सुखात आहे. इकडे विश्वाचे बाबा विश्वाच्या रूममध्ये आलेले असतात. त्याची आई प्रचंड घाबरलेली असते, कारण विश्वा खूप दारू पिऊन तो अगदी विचित्र अवस्थेमध्ये झोपलेला असतो. बाबा त्याला उठवतात आणि म्हणतात, अरे विश्वा, हे स्वतःचे काय हाल करून घेतलेले आहेस तू? दिवसभर काही पण करत नाहीस आणि विचित्र अवस्था तू स्वतःची करून घेतलेली आहेस. कधी येतोस, कधी उठतोस, कधीही झोपतोस, हे काय चाललंय? तुला काही अडचण असेल, काही टेन्शन असेल तर बोल माझ्याशी अगदी मोकळेपणाने. आणि विश्वा सांगू लागतो तेवढ्या त्याची आई त्याला गप्प बसायला भाग पाडते. इकडे जयंत झाडांशी अगदी विचित्र बोलत असतो आणि हे ऐकून जानूला पुन्हा धक्का बसतो. जयंत म्हणतो की तू येण्या अगोदर हे झाडच माझे सखे मित्र सोबती होते आणि म्हणून मी यांच्यावर फार जीव लावतो. हे ऐकल्यावर जानूला थोडंसं बरं वाटतं. काय आता विश्वा जानूचं सत्य त्याच्या बाबांना सांगणार का आणि पुन्हा विश्वाची आणि जानूची भेट होणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.